भगवा हाती घेईल, जगज्जेता होईल, दाही दिशा जिंकेल ग माझा पुत्र शिवाजी. गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, देवीच्या नावाचा शिवाजी घ्या, देवीच्या नावाचा शिवाजी घ्या. गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या.
आऊसाहेब, आपला इतिहास जर एवढा पराक्रमी आहे, श्रीराम, श्रीकृष्ण यासारखे महापुरुष होऊन गेले, तरीही आता आपण असं गुलामीत का?
शिवबा, तुम्हाला हा प्रश्न पडला याचा अर्थ आता स्वराज्याचा दिवस दूर नाही.
घेताय ना शपथ स्वराज्य निर्मितीची?
शिवबा.
आबासाहेब, आपल्या संकल्पनेतील स्वराज्य साकार करण्याची आम्ही शपथ घेतो.
पहिली पहिली राजधानी किल्ले राजगड.
जगदंब, जगदंब, काय चमत्कार म्हणायचा. अगदी आमच्या सारखेच हुबेहूब दिसतात हे. कौन हो तुम? कौन हो? शास्ता खान, तुम्हारी मौत शिवाजी. शिवाजी.
आग्र्याच्या लाल किल्ल्यामधील दिवाने आम दरबारात औरंगजेबानं महाराजांचा अपमान केला व त्यांना बाल संभाजी राजांसह नजर कैदेत ठेवलं. या किल्ल्यात परिंदा भी पर मार नहीं सकता अशी परिस्थिती होती. तरीही हे सुरक्षा कवच शिवाजी महाराजांनी युक्तीनं भेदून औरंगजेबाची मस्ती उतरवली.
दिलेऱ्या, मराठ्यांचं रक्त वाहत या धमन्यात, यवनांचं नाही. बापाला कैद करून भावाचा खून करणारा बादशाच्या औलादी तुम्ही. विश्वासघात रक्तात आहे तुमच्या, एकनिष्ठता रक्तात आहे आमच्या.
तुमच्या मुलाच्या लग्नाची तयारी कुठवर आली आहे?
जय्यत तयारी सुरू आहे महाराज. म्हणजे बघा, फक्त त्या उदय भाण्याला कोंढाण्यावरून लग्नाला घेऊन यायचंय, म्हणजे लय मजा येईल बघा.
तानाजी, उदयभानावर आम्ही लक्ष ठेवू, तुम्ही लग्न सोहळ्याकडे लक्ष द्या.
महाराज, हा सुभेदार तानाजी जिता असताना आपण स्वतः कोंढाण्यावर जाणार?
कोण म्हणाला तुम्हाला?
ऐकलं ना आम्ही, स्वतःच्या कानांनी ऐकलं, स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. समधी तयारी सुरू आहे लढाईची.
तानाजी, पण तुमच्या पुत्राचं लग्न जवळ येऊन ठेपलंय.
आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं.
शंभूराजे, गेली 35 वर्ष अखंडपणे हा देह मी आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी झिजवत आलो आहे. शंभूराजे, तुम्हीही आम्हाला महत्वाच्या प्रसंगी साथ दिली, अनेक प्रसंगी आमच्या सोबत राहिला. आतापर्यंत जवळजवळ 225 लढाया या स्वराज्यासाठी झाल्या. काहींचे साक्षीदार तर तुम्हीही आहात. या 225 लढायांपैकी 60-65 लढायांमध्ये मी स्वतः रणांगणावर होतो.
होय आबासाहेब, तुमचा गनिमी कावा शत्रूंना चारी मुंड्या चीत करतो. आम्हालाही आपल्याकडून खूप काही शिकायला मिळतंय.
महाराष्ट्र धर्म घडवला, इथल्या जनतेला यवनांच्या जुलमी राजवटीतून सोडवलं ते माझ्या सोबत असणाऱ्या मावळ्यांच्या आणि साथीदारांच्या सोबतीनं. किती किती म्हणून नावे घेऊ आम्ही. तानाजी मालुसरे, बाजी पासलकर, फिरंगोजी नरसाळा, बाजी प्रभू देशपांडे, बाजी बांदल, रायाजी बांदल, फुलाजी बांदल, मुरारजी देशपांडे, नेताजी पालकर, सूर्याजी काकडे, हिरोजी फर्जंद, हिरोजी इंदलकर, कान्होजी जेधे, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, मोरोपंत, विठोजी, कोंडोजी, दत्ताजी पंत, माहीमजी, आनंदराव, दादाजी, मायनाक, बहिरोपंत, गावजी, रघुनाथ कोरडे, रघुजी, निलोपंत, बाबाजी, व्यंकोजी, दादोजी, दौलत खान, इब्राहिम खान, दर्या सारंग, मदारी मेहतर, जीवा महाला, शिवा काशीद, किती किती नावे घ्यावीत आम्ही. या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही स्वराज्य निर्माण केलं. भवानी मातेचा आशीर्वाद, आऊसाहेबांची शिकवण आणि आबासाहेबांनी पाहिलेलं स्वप्न आम्ही साकार करू शकलो.
छत्रपतींचा जय जयकार, शिवरायांचा जय जयकार.